श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर महाशिवरात्री राशीनुसार तुम्हाला काही उपाय करायचे आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. या दिवशी भगवान शिवासोबत देवी पार्वती, गणेश आणि कार्तिकेय यांना विशेष अभिषेक केला जातो. असं मानलं जातं की या दिवशी केलेल्या शिवपूजेमुळे भक्तांच्या जीवनात आनंद आणि शांती येते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि इच्छा पूर्ण होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत ग्रहदोष आहेत त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी राशीनुसार पूजा करावी. असं केल्याने कुंडलीतील ग्रहदोषाचा प्रभाव कमी होऊ शकतो. तुमच्या राशीनुसार शिवाची पूजा कशी करावी ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की राशीनुसार महादेवाला कुठली वस्तू अर्पण करावी. मेष राशींच्या लोकांनी शिवलिंगावरती कच्चे दूध आणि दही अर्पण करावे. आरती करा, दूध आणि दही दान करा. वृषभ राशींच्या लोकांनी उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करा. पूजा करताना सुगंधी द्रव्य अर्पण करा, तसेच उसाचा रस सुद्धा दान करा. मिथुन राशींच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीला स्फटिकांच्या शिवलिंगाची पूजा करावी, तसेच गुलाल, कुंकू, चंदन आणि सुगंधी द्रव्य अर्पण करावेत. कर्क राशींच्या लोकांनी शिवलिंगावरती जल अर्पण करावे आणि नंतर शिवलिंगावर चंदन लावावे. प्रसाद म्हणून मिठाई अर्पण करा, तसेच मंदिरात चंदनाचे लाकूड दान करावे. सिंह राशींच्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती वेगवेगळ्या फळांच्या रसाने अभिषेक करा. अंजीरची फुले अर्पण करा आणि गोड नैवेद्य दाखवा. गरजू रुग्णांना फळांचा रस दान करा. कन्या राशींच्या व्यक्तींनी पाण्यात कापूर मिसळून देवाचा अभिषेक करावा. बेलपत्रावर मिठाई ठेवा आणि प्रसाद म्हणून अर्पण करा. तूळ राशींच्या व्यक्तींनी पाण्यामध्ये गंगाजल आणि गुलाबजल मिसळून अभिषेक करावा. पूजा झाल्यानंतर गुलाबाचे दान करावे. वृषभ राशींच्या व्यक्तींनी पाण्यात मध आणि तूप मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. यानंतर पवित्र पाण्याने अभिषेक करा. तसेच पूजा झाल्यानंतर मध दान करा. धनुराशीच्या व्यक्तीने विशेष पूजा करा. पूजेदरम्यान मिठाईसोबत काजू आणि बदामही अर्पण करा. बेलपत्राची पाने अर्पण करा. तांदूळाची खीर दान करा. मकर राशींच्या व्यक्तीने शिवलिंगाची पूजा योग्य पद्धतीने करावी. तुमच्या क्षमतेनुसार पूजेमध्ये गहू ठेवा आणि नंतर ते गहू दान करा. कुंभ राशींच्या व्यक्तींनी पूजेदरम्यान शिवलिंगावरती काळे तीळ अर्पण करावे. यानंतर विधीनुसार पूजा करा. तसेच गरजूंना तीळ दान करा. मीन राशींच्या व्यक्तींनी पिंपळाच्या झाडाखाली बसून शिवाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर बेसनाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करा. तसेच हरभऱ्याच्या डाळीचे दान करा. तर हे काही उपाय आहेत जे राशीनुसार तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील जे काही दोष असतील ते नक्कीच महादेवांच्या आशीर्वादाने दूर होतील. तर आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
लाईक, शेअर नक्कीच करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. महाशिवरात्रीच्या सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. महादेवांच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होत, हीच मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.